नमस्ते मित्र हो मित्र हो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यावरती काही चारोळ्या पाहणार आहोत. शूरवीर जन्मला स्वराज्य घडवले, शूरवीर जन्मला स्वराज्य घडवले, हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधले, हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधले, रायगडावर सिंहासन आरूढ झाले, रायगडावर सिंहासन आरूढ झाले, जय जय शिवराय गर्जना उमटले, जय जय शिवराय गर्जना उमटले. हिंदवी स्वराज्याचा दिवा पेटला, हिंदवी स्वराज्याचा दिवा पेटला, मावळ्यांच्या रक्तातून अभय जन्मला, मावळ्यांच्या रक्तातून अभय जन्मला, शत्रूच्या काळजाला धडकी भरली, शत्रूच्या काळजाला धडकी भरली, सिंह गर्जना शिवबांची सर्वत्र पसरली, सिंह गर्जना शिवबांची सर्वत्र पसरली. पराक्रमाचा महामेरू धर्म रक्षणाचा निर्धार, पराक्रमाचा महामेरू धर्म रक्षणाचा निर्धार, छत्रपती शिवरायांचा अनमोल इतिहास अपार, छत्रपती शिवरायांचा अनमोल इतिहास अपार. सिंहासारखा राजा जनतेचा आधार, सिंहासारखा राजा जनतेचा आधार. शिवजयंतीच्या शुभक्षणी करूया त्यांना प्रणाम अपार, शिवजयंतीच्या शुभक्षणी करूया त्यांना प्रणाम अपार. मातीतून उगवला रणांगणात पेटला, मातीतून उगवला रणांगणात पेटला, स्वाभिमानाच्या तलवारीने शत्रूचा अंत केला, स्वाभिमानाच्या तलवारीने शत्रूचा अंत केला. अखंड हिंदवी स्वराज्य घडवणारा, अखंड हिंदवी स्वराज्य घडवणारा, असा शिवबा जन्माला युगायुगांचा दीप झाला, असा शिवबा जन्मला युगायुगांचा दीप झाला. नभीचंद्र सूर्य तारे, नभीचंद्र सूर्य तारे, सारे मिळूनी जयघोष करती, सारे मिळूनी जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही, त्रिखंडात गाजत राही, अशी शिवबांची कीर्ती, अशी शिवबांची कीर्ती. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही अन संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. जय भवानी, जय शिवाजी.